येन चेतयते हीदं चित्तं चेतयते नयं जाग्रत्स्वप्नसुषुप्त्यादि तस्मै श्री गुरवे नमः. ज्यांच्यामुळे हे जग या चेतन स्वरूपाने अनुभवास येते, ज्यांच्यामुळे या विश्वाला, विश्वातील व्यक्तींना चेतना, सजीवता प्राप्त होते, म्हणजेच हे चित्त सचेतन होते. पण चित्त मात्र सचेतन करणारे घटक नव्हते व जे गुरु जागृती, स्वप्न आणि निद्रा या तिन्ही अवस्थांनी सुद्धा सचेतन होत नसतात. अर्थात गुरु या सर्वांच्या पलीकडचेच आहेत. अशा त्या श्री गुरूंना नमन असो.